श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा संगम घडवून आणणारा पायी ज्योत सोहळा यंदा अकराव्या वर्षात उत्साहात साजरा करण्यात आला. कोल्हापूर येथील श्री क्षेत्र अंबाबाई महालक्ष्मी मंदिरातून ही पवित्र ज्योत प्रस्थान करून त्र्यंबकेश्वर तालुक्यातील श्री क्षेत्र अंबाई देवीच्या मंदिरात भक्तिभावाने पोहोचले. गेल्या दशकापासून अधिक काळ चालत आलेली ही परंपरा महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनातील एक महत्त्वाचा भाग ठरलेली आहे. महालक्ष्मीच्या अंगणातून निघालेली अखंड ज्योत पायी चालत अंबाई देवीच्या चरणी अर्पण करण्याची अनोखी परंपरा भाविकांमध्ये प्रचंड श्रद्धा आणि उत्साह निर्माण करते. अकरा वर्षांची ही परंपरा केवळ धार्मिक विधी नसून समाजातील एकता, शिस्त, समर्पणाचे प्रतीक मानली जाते आहे. वयस्कर, तरुण, लहान मुले देखील पायी ज्योत यात्रेत उत्साहाने सामील होतात. अनेक भाविक ही यात्रा मनातील मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवस फेडण्यासाठी करतात. कोल्हापूर ते अंबाईपर्यंतचा प्रवास शेकडो किलोमीटरचा असून या प्रवासात शेकडो गावांचा समावेश होतो. प्रत्येक गावात स्थानिक ग्रामस्थ भाविकांचे स्वागत करताना दिसतात. भजन, कीर्तन, पालख्या, दिंड्या आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून हा प्रवास अधिकच मंगलमय झाला आहे. ज्योत प्रज्वलित ठेवण्यासाठी वीस पंचवीस भाविकांचे पथक सतत जागरूक राहते. थकवा, उन्हाळा, पावसाळा किंवा थंडी काहीही असो, अखंड ज्योत विझू नये याची खबरदारी भक्तगण घेतात आणि हेच त्यांच्या श्रद्धेचं आणि समर्पणाचं द्योतक आहे. अखेरीस हा दिव्य प्रवास संपन्न झाला आणि श्री क्षेत्र अंबाई देवीच्या चरणी ही अखंड ज्योत अर्पण करण्यात आली. यावेळी देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली. मंदिर परिसरात जय अंबाबाई जय अंबाबाईच्या गजरात वातावरण भारावून गेले. हा पायी ज्योत सोहळा केवळ धार्मिक नसून सामाजिक एकतेचे दर्शन घडवतो. अनेक पिढ्यांपासून चालत आलेली ही परंपरा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाचा अभिमान ठरली आहे.
सर्वात आधी या अंबा ग्रुप माता या ग्रुपचं मी हार्दिक अ, स्वागत करतो की त्याने पूर्वापार परंपरा ही अकरा वर्ष, आज अकरा वर्ष ही परंपरा त्यांनी चालू ठेवलेली आहे. त्या परंपरेत आप या गावचे सगळे सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्याबरोबर या गावचे सर्व तरुण वर्ग असतील, त्यांनी या अ, ज्योत पायी ज्योत सोहळामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि एक व्यवस्थितरित्या अ, कोल्हापूर ते अंबई या हा प्रवास पाचशे किलोमीटर एकदम सुख समाधानात पूर्ण केला. त्याबद्दल मी या ग्रुपचं, सर्व गाव गावच्या तरुण वर्गांचं हार्दिक अभिनंदन करतो.
अ, अंबा माता अ, मित्रमंडळ अंबई अ, वर्ष अकरावे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अ, अंबई ते कोल्हापूर असा पाचशे किलोमीटरचा प्रवास अतिशय सुखात आणि अ, समाधानाने पार केलेला आहे. तरी या असं पाच दिवसाच्या प्रवासामध्ये अ, आपल्या ग्रुपचं जेवण, दोन टायमाचं जेवण आणि नाश्ता सकाळचा असं आमचं अ, नियोजन होतं आणि असं खूप खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे मंडळाने आणि कुठल्याही प्रकारचा त्रास आम्हाला या प्रवासामध्ये झालेला नाही. त्याच्यामुळं म्हणजे क- सुखात अशी इथं ज्योत आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणेच आमचा कार्यक्रम चांगला होणार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.